श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1362व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज पौष शुद्ध सप्तमी, बुधवार, दिनांक 17 जानेवारी 2024. भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, दिनांक 6/7/89 या दिवशी परमपूज्य सद्गुरूंच्या अमृतवाणीतील काही अमृतकण. पुढील प्रश्न आहे, मनुष्य देहाची प्राप्ती होण्यासाठी कोणकोणत्या जन्मातून जावं लागतं? परमपूज्य सद्गुरूंनी आपल्या प्रासादिक वाणीतून खुलासा केला की मनुष्य जन्म मिळाल्यावर जर चांगली कामं केली गेली, देवाची सेवा केली गेली तर पुन्हा मनुष्य जन्म प्राप्त होतो. त्यावेळी अधिक चांगल्या ठिकाणी श्रीमंत घरी किंवा उत्तम वर्णात जन्म मिळतो. मनुष्य जन्म प्राप्त होण्यापूर्वी बहुधा पक्षाच्या जन्मातून जावे लागते. पक्षी झाडावर घरटी बांधतात, या झाडावरून त्या झाडावर जातात, सारखा आवाज करतात, त्यातून ते देवाला सारखे विनवीत असतात, देवा आता पुढचा जन्म मनुष्याचा दे. कोणालाही मनुष्य जन्म ताबडतोब मिळत नाही. त्यासाठी त्याला जलचर, भूचर, वनचर व नंतर पक्षी या क्रमाने फिरूनच मग मनुष्य जन्म प्राप्त होतो. काही पक्षी शिष्ट असतात. ते एका झाडावर बसून दुसऱ्या झाडावर बसलेल्या पक्षाला त्यांच्या भाषेत हाका मारतात, एकमेकांशी बोलण्याचा प्रयत्न करतात, एका झाडावरून दुसऱ्या झाडावर जातात. माणसे जशी एकमेकांशी बोलतात, एकमेकांच्या घरी जातात, तसे पक्षी हे अनुकरण करतात. कावळे देखील मोठ्याने हाका मारतात.
आश्रमाच्या दुपारच्या जेवणा अगोदर वैश्वदेव ठेवण्याचा नेम आहे.
वैश्वदेव म्हणजे जेवायला बसण्यापूर्वी करण्याचा लहानसा धार्मिक विधी होय. यात भात असतो, तो खाण्यासाठी कावळे आधीच हजर असतात. एखादा कावळा जर आलेला नसेल, दुसरा त्याला काव काव म्हणून हाका मारतो व तो आल्यानंतर ते कावळे खाऊ लागतात. एकदा वैश्वदेव झाल्यानंतर सुद्धा एक कावळा सारखा कावकाव करत होता. त्याला काहीतरी खायला दिल्याशिवाय तो हलणार नाही हे लक्षात येताच सेवेकराने हातात लाडू धरला असता कावळ्याने लाडू एवढी मोठी चोच उघडली व हातातून लाडू घेतला. तसे करताना तो मुळीच घाबरला नाही.
खरं तर कावळ्याची जात फार भित्री असते. सर्व लाडू फस्त केल्यानंतरच तो उडून गेला. त्याला बोलता आले नाही, पण काहीतरी मिष्टान्न खायला द्या अशी इच्छा त्याने ओरडून व्यक्त केली होती. या उदाहरणावरून आधी सांगितलेले सर्व लक्षात आले असेलच. पुढील प्रश्न आहे, एखादी गोष्ट प्राप्त झाली नाही तर आपण कर्माला दोष देतो, पण कर्माचा दोष म्हणजे काय? तसेच भाग्य कशाला म्हणतात? परमपूज्य सद्गुरूंनी आपल्या प्रासादिक वाणीतून खुलासा केला की कर्माचा दोष म्हणजे पापबुद्धी होय. ज्यांना पापबुद्धी सुचते ते नेहमी वाईट विचार करतात, कधीही चांगले विचार करू शकत नाहीत. महाभारतात धृतराष्ट्राच्या ओठाशी आलेला घास लांब फेकला गेला. दोनदा तीनदा राज्य परत द्यायची त्याच्यावर पाळी आली. तो नेहमी म्हणे की त्याच्या भाग्यात दोष आहे. परंतु भाग्य निराळे व कर्म निराळे. एकतर तो जन्मांध होता. जेव्हा मागच्या जन्मात काहीतरी विशेष अपराध घडलेले असतात तेव्हाच ईश्वर त्याची शिक्षा म्हणून एखादे अंग उणे ठेवून पाठवतो. त्यामुळे तरी अशा स्थितीत त्याला देवांची आठवण व्हायला पाहिजे. पण ही गोष्ट धृतराष्ट्राने लक्षात ठेवली नाही. दुसरं म्हणजे त्याची वृत्ती वाईट होती. जर वागण्यात वाईट वृत्ती असेल तर फळेही वाईटच मिळणार. अशा वेळी चांगल्या फळाची अपेक्षा कशी करावी? धृतराष्ट्राच्या अंतःकरणात सतत पापबुद्धीच होती. याशिवाय ह्यात भर म्हणून शकुनीची जोड होती. काही जण बाहेर बोलताना फार गोड बोलतात, तसेच तात्पुरते चांगले वागतात, परंतु कृती करताना मात्र मनातील पापबुद्धीने लोकांचे वाईट करतात व वाईट इच्छितात. अशा दुटप्पी धोरणाच्या व्यक्तींना चांगले दिवस येत नाहीत, त्याचे देखील वाईटच होते. हा खरा कर्माचा दोष आहे. भाग्य ही गोष्ट निराळी आहे. भाग्य म्हणजे विजय मिळणे नव्हे, तर भाग्य म्हणजे जे अपेक्षित नाही ते मिळणे होय. आणि असे भाग्य हे पूर्वापार पुण्य साचल्यानेच प्राप्त होते.
तुमच्या पूर्वकर्माची फळे मिळणे शिवाय कुटुंबाचे पुण्यही फळाला येणे.
अशी अनपेक्षितरित्या चांगली फळे मिळणे याला भाग्य म्हणतात. आमच्यासारख्या सत्पुरुषांचे दर्शन होणे, दर्शन होऊन त्याशिवाय चरणाशी स्थिर होणे हे तुमचे भाग्यच होय. तुम्ही सातत्याने केलेले देवदर्शन, वाचन, मनन, चिंतन व पारायण यामुळे थोडे थोडे पुण्य जमा झाले, त्याचा उदय झाला व म्हणून तुम्ही या चरणांजवळ येऊ शकलात. दैन्य व मत्सर दोघांचा एकत्र वास असणे हे पापबुद्धीचे लक्षण आहे.
तर सरळ व सहज स्वभाव हे भाग्याचे लक्षण आहे. हे लक्षण फार कमी लोकांमध्ये सापडते. आमच्याकडे जशी सहज व सरळ स्वभावाची माणसे दर्शनाला येतात, तशीच दैन्य व मत्सर एकत्र असलेली माणसेही दर्शनाला येतात. या दोघांचीही प्रगती होणारच, पण दैन्य व मत्सर एकत्र असल्याचे दोष हळूहळू कमी होत जाऊन नंतर ते प्रगतीच्या मार्गावर जातील. तर दरम्यानच्या काळात सरळ व सहज स्वभाव असलेल्यांची पुष्कळ प्रगती झालेली असेल. दोघांच्या प्रगतीत फरक हा राहणारच.
एखाद्याला काम करण्यासाठी हाताखाली चांगली विश्वासू माणसं मिळणं हे भाग्याचं लक्षण आहे.
योग्यतेशिवाय तिथपर्यंत पोचता येत नाही. जर गुरुकृपा असेल तर त्या व्यक्तीकडे चांगली माणसे काम करायला जातील, वाईट माणसे त्या बाजूला फिरकणारही नाहीत. नुसत्या शून्याला काही किंमत नसते, कुठेतरी आकडा पाहिजे, म्हणजेच गुरुकृपा पाहिजे. एकदम तिथपर्यंत पोचणं अवघड आहे. एकाएकी धनप्राप्ती होणं किंवा लॉटरी लागणं हे भाग्य लक्षण आहे. गणनापूर्वक कार्यक्रमाप्रमाणे धनलाभ होणे हे परिश्रमाचे लक्षण होय. पण एकाएकी धनलाभ, अपेक्षा नसताना पैसे मिळणे हे पूर्वपुण्याईचे लक्षण आहे. तुम्हाला कल्पना नाही, परंतु भारतातील लोक फार भाविक आहेत. कळत नकळत ते देवाचे सतत काहीतरी करीत असतात. कोणी चिंतन करतात, कोणी मनन करतात,
कोणाचा दुसऱ्याला मदत करण्याकडे कल असतो.
कोणाचा दानाकडे किंवा कोणाचा परोपकार करण्याकडे कल असतो. या पद्धतीने थोडा थोडा पुण्य संचय होतच असतो. असे पुण्य साचत साचत त्याला कधीतरी जीवनाच्या कोणत्या तरी फेऱ्यात फळ मिळते. तुम्ही पापबुद्धीच्या मागे लागू नका, तरच कर्माची वाईट फळे खाण्याची तुमच्यावर पाळी येणार नाही. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.